काजू गरम पाण्यात जे आपले कोकण कोकणातले असतात ते आहेत हां, तर त्याची भाजी बनवणार आहे मी.
त्याला पण दिलं कसला ऊन लागतंय.
Bye bye Yuvansh, bye Yuvansh, इकडे बघ, बाय बाय. तर आई बघू शकता काय काय घेऊन आली. पोळ्या एवढ्या बनवून घेऊन आली. पेरू आमच्या झाडावरचे तुम्ही बघितले असाल. कोण कोण जुने यूट्यूब व्हिडिओ बघतात म्हणजे त्यांना माहिती असेल. आणि कलिंगड घेऊन आली, अजून त्या कचोऱ्या घेऊन आली. आता ना इकडं जराशी डाळ टाकले भिजायला आणि इकडं टाकले मी काजू गरम पाण्यात जे आपले कोकण कोकणातले असतात ते आहेत हां, तर त्याची भाजी बनवणार आहे मी, म्हणून हे आता गरम पाण्यात टाकले. इकडं आईने त्यांना नाश्त्याला थोडीशी कोबीची भाजी बनवलेली तर ती आहे. आता मी सुद्धा पटकन जरा पावडर लावून घेते, सगळं आवरते पटापट. आई बाबा आणि भाऊ बाहेर गेलेत. आता आमच्यापुरतं जेवायचं, जेवण बनवायचं म्हणून थोडीशी डाळ भात आणि ते काजू मिक्स अशी भाजी बनवते. तर पहिला माझी तयारी करून घेते. गौरण बसलाय टी व्ही बघत, त्याचा पण झालेला आहे नाश्ता. मला पण गोळी घ्यायची. हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आत्ताच जरा तयार झाले, आता गोळी घेते. आता सुद्धा थोडंसं हे वाटते. मी सुद्धा थोडासा नाश्ता केलेला आहे. आता सगळं जरा पसारा आहे आमचा, तो उरकते, जेवण बनवते. <clears throat> कपडे नाही धुणारच मी, कपडे डायरेक्ट मशीनला टाकेल संध्याकाळी. तर बघूया दिवसभरात काय होते आणि मी दाखवते तुम्हाला आज काजूची भाजी कशी बनवते ती मी. एकदम सिंपल आहे, म्हणजे आपण जसं फोडणी वगैरे मारतो तसंच ते काजू साफ करायचे फक्त गरम, म्हणून मी गरम पाण्यामध्ये टाकले. आता थोड्या टायमानंतर मी ते साफ करते. पहिला रूम वगैरे आवरून घेते माझे, सगळीकडं झाडू वगैरे मारायचं आहे. चलो काम पे लगना है.
आता मी दाखवते हे कसे साफ करायचे. बघा, हे गरम पाण्यामध्ये टाकलेले आहेत. ओके, साल काढायचं. आता मी साफ करून घेते. तर हे बघा, काजू साफ करून झालेले आहेत. आता भाजी करायची ह्याची.
चला तर आता मी तुम्हाला recipe सांगायला सुरुवात करते. जसं आता मी इथं टाकलेलं आहे दोन पळ्या तेल आणि हे कोकण ते हिरवे काजू असतात ना, त्याच्या बिया असतात, त्याची भाजी आहे ही. तर त्याच्यामधून हे असे निघतात आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ते गरम पाण्यात टाकून ते काढायला लागतात, ते तुम्ही बघितलं असाल. तर आता मी तेलामध्ये टाकलेलं आहे जिरं आणि मोहरी आणि त्याच्यानंतर घेतलेला होता मी कांदा, लसूण, मिरची आणि टोमॅटो, ते सगळं मी टाकलेलं आहे. आणि आता मस्त शिजवून घेणार आहे छान असं आणि नरम करायचं आहे, पुरं तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे ते सगळं. आणि या साईडला माझं वरणसुद्धा होत होतं, याच कुकरमध्ये वरणसुद्धा टाकलेलं.
आणि हे एक सारखं येतं, इकडं जेवण होतंय, इकडं वरण झालं, इथं भाजी टाकते आता पटकन. आणि याला टी व्ही ये लावते, आंघोळच नाही अजून झाले. आता वाजले अकरा. जेवण टाकते आणि आंघोळ करते. आज कोण येणार आहे? मग मी जाणार आहे, मला न्यायला येणार आहे.
मी येणार.
कशाला?
मी पण नाही, मी पण येणार, मी पण येणार, मी पण
मला त्रास देतो ना तू. तू बोलतो नको मला मम्मा, तू बोलतो जा, तू बोलतो जा ना.
मी पण येणार. नाही, मी पण येणार.
चल तुला टीव्ही लावून देते, मग पटकन आंघोळ कर.
आंघोळ केल्यानंतर आपण जाणार.
ये चल.
आई मी पण जाणार.
आणि आज जे येणार आहे त्यांचा उपवास आहे, तर मग त्यांच्यासाठी बटाटा आणि शेंगदाण्याची जी खिचडी बनवलेली ती बनवते. कारण फोन केलेला तर ती बोलली की मी हे करते, काय बोलतात,
ते लिटल.
साबुदाण्याचा वडा बनवते. मी पण साबुदाण्याचा वडाच बनवत होते, पण ती बनवणार आहे तर त्याच्यामुळं मग मी बोलतो की बटाटी जाऊन जराशी आणते आणि पटकन बनवून ठेवते, कारण आल्यावर मग टेन्शन नको. लादीसुद्धा पुसायची मला, आंघोळसुद्धा करायची आहे गौरांची, म्हणून याला टी व्ही बघत बसवलं आहे, नाहीतर मग लय हैराण करेल. चल बस आणि बघ पटकन मी भाजी टाकते.
हनुमान इथे इथं हनुमान.
हां तेच लागले लिटन, आता बघ तर.
तो तो.
हम्म.
आणि त्याच्यानंतर हे शिजल्यानंतर त्याच्यात आमच्या घरातला गरम मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आहे, मीठ टाकलेलं आहे आणि चवीप्रमाणे मसाला जसं तिखट पाहिजे तसं. आणि त्याच्यानंतर मग मी आणायला गेले होते तो म्हणजे चिकन मसाला थोडासा टाकलेला आहे, कारण छान टेस्टसुद्धा येते. तर याच्यात मी घेतलेले होते बीन्स आणि बटाटा आणि काजू ते साफ केलेले, तर ते सुद्धा टाकलेले आहेत. आता मस्त मिक्स करायचं, थोडंसं किंचित असं तेल थोडंसं जास्त ठेवायचं, कारण भाजी दिसायला सुद्धा छान दिसते आणि लागते सुद्धा छान. इकडं माझ्याकडं खोबऱ्याचं वाटण होतं ते सुद्धा मी याच्यात टाकलेलं आहे आणि मस्त थोडंसं झाकण देऊन ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग गरम पाणी टाकायचं आहे. तर मी आता इथं गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, ते त्याच्यात ओतायचं आहे पाणी. आपल्याला जेवढं म्हणजे सुकी बनवायची आहे किंवा रश्शेवाली बनवायची आहे त्याप्रमाणे. तर इकडं वरण झालेलं आहे ते काढलं आणि त्याच्यात कोथिंबीरसुद्धा टाकून घेतली. आता पाणी गरम झालेलं आहे, जरा एकदा अजून चम्मच फिरवते आणि मग त्याच्यात आता टाकणार आहे आपल्या गरजेनुसार गरम पाणी. गरम पाण्यानं एकदम टेस्टसुद्धा वेगळी येते आणि छान लागतं. तर तुम्ही नक्की ही recipe ट्राय करा आणि कशी वाट कशी वाटली तर मला नक्की सांगा कमेंटमध्ये.
चला तर देवींना वेण्यासुद्धा केल्या आत्ताच दोन. आणि आता बटाट्याची खिचडी बनवून घेते. बटाटे वगैरे बॉईल झालेत, साफ सा साफ केले आणि तोडून ठेवलेत सगळं. आता आले की मग गरम गरम टाकते. नाही आता टाकून ठेवते. आता साडेबारा वाजलेत, गौरांच्या सुद्धा वरण भात देते. धावपल धावपल धावपल, आज लादीच नाही पुसायला भेटले. आता वाजले साडेबारा, आता कधी पुसायचे मला टाइमच नाही भेटला. असं की पाच मिनटं बसलोय मग पुसली असती.
तर जाऊ दे, आता उद्याच पुसेल. आणि वेण्या नव्हत्या तर वेण्या नव्हत्या बनवल्या मी, मग वेण्या बनवल्या. आता गौरांची सुद्धा आंघोळ तयारी सगळं झालंय. आता त्याला वरण भात देते पहिला आणि मग मी जेवायला घेते, कारण गोळी घ्यायची. मस्त भाजी दाखवली नाही तुम्हाला, भाजी दाखवते. मस्त तीन तीन शिट्ट्या घेतल्या आणि झालं. ते फ्लावर सुद्धा टाकू शकते.
आणि इथं आपली काजूची भाजी शिजलेली आहे आणि जरा आटवूनसुद्धा घेतलेली आहे. तर कशी वाटली बघा, नक्की सांगा मला कमेंटमध्ये आवडली असेल तर, आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आणि त्याच्यानंतर मग मशीनवर बसले मी, कारण दोन साड्या फॉल बेडिंगला आलेल्या, तर बोललो खालची शिलाई आहे ती फॉल फॉल लावायची होती, ती मशीनवर लावायची होती, तर मग ते सुद्धा करून घेतलं. बोललो चला करूया. बाहेरच्या थोड्याफार आता घ्यायला सुरुवात केलेली आहे, कारण कोणतंही काम छोटं मोठं नसतं, म्हणून आता हे स्टार्ट केलेले आहे, तेवढेच पैसे राहतात.
चला तर जेवण झालंय. गौरांचं सुद्धा भरवलं, ताट दिलेलं सगळं तसाच जसा. मग आता पटापट भरवलं तर खाल्लं. आता ही लोक पण येतात, बघूया कोण आहे, तुम्हाला दाखवते. दादा शेमडी पाणी आणते थांब. ही पोरगी कच्ची माली दिसते तू, हा हिरो दिसतय, टोपी घातली.
आंबा.
आंबा बाबा सगळं पण बाबा आंबा. मला पप्पी दे मला. हा कोको
हे बघ कोण बघ.
ओ
दादाने बघ आईला गेला.
जात नाही जात नाही. सोनी माझी, सोनी माझी
आता गावराचं नाही घेत ना, गावराचं नाही घेत. नाही नाही, युवांचं घेते.
कोको कुठं आहे? काय पाहिजे?
मारतो मला.
सायकल पाहिजे,
एवढं एवढं एवढं.
सायकल पाहिजे. दादा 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 तू सांग, दादा सांगतोय मम्मा घेऊ मी वॉटर.
इंग्लिश बोलतोय, I give me water.
One, two, three.
भू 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 पीप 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 त्याच्या सायकलवर नाही बसत. हा
नरम झाले. पोली आणली बघ ना, पोली पोली आणली बघ ना.
दादाला बसवत नाही बघ.
दादा बघ का
बघ मग नेणार नाही हा.
करशील येऊ?
अ, ये बघ, ये बघ, ये बघ, गावाला बघ, गावाला, गावाला बघ.
नाचते बघ.
अ आती राजा, अ आती राजा, ते आहे कोकम सरबत.
जत्रेला येतं का? हा?
आम्ही जाणार.
हा?
आम्ही एकलीला जाणार आहे.
आम्ही एकविरेला जाणार आहे.
मग आमच्या तिथं नाही येत जत्रेला.
आम्ही जाणार आहे.
सोमवारी.
आता कधी किती तारखेला आहे?
सोमवार, सोमवारी ना.
अगं तोडला त्यांनी, तुटला त्याचा, दोन साईडला होता.
म्हणून तो वाढतो.
ए, डमरू. मस्त मजा झाली. आता परत परत चार पाच दिवस येऊ असतील.
जत्रेला आले आता घराजवळ येत.
आता मी पण जत्रेला.
आता संध्याच्या बोलते म्हणा आपण जाऊ संघ बोलते. आता मी येणार आहे रामनवमी झाल्यावर. सतरा तारखेला रामनवमी आहे.
चाललं आमच्या गप्पा टप्पा आणि ये माझा टप्पा.
तुला मी दोन दिवस राहील बोलतो ना, जाऊन नाही अरे दोन तीन दिवस राहील बोलतो ना, जत्रेला मम्मी
इकडं बघ शनू, गप्पा टप्पा. याच ना म्हणून पचो पचो.
सतरा तारखेला आहे आणि रामनवमी.
मी जाऊ ना गौरांश आई सोबत? हा,
ए ए ए
मी जाऊ का आई सोबत? जाऊ का
म्हातारे.
मी? येऊ सोनू, मी येऊ? आ मी येऊ? आ कुठे आहे दादा? तो बघ. हा कामाला चालला दादा.
कामाला चाललाय. येऊ तुझी मान माझी.
काय काय करतोय? आ दादा काय करतोय? नको गौरांश. काय उचल दादाला, उचल. राहू दे, खाऊ दे. बघ ए दादाला उचल, दादाला उचल, दादाला उचल,
उचल गौरव, उचल उचल.
दादाला उचल. हो हो हो, उचलला. स्वतःचीच टाच वरती करताय. उचलला दादाला, उचलला. तो बघ आला आला.
दादा बघ कशी हसतोय. बाबा बघ बाबा. थांब गाडी.
बरोबर आता निघत होते.
आता निघत होतो आम्ही, जरा ट्रेन नाही भेटत तर बघ.
हा. बाबा बोला तरी ट्रॉफिक नाही लागली म्हणून आलो.
अं,
लागली असती तर अजून काय बोलते तब्येत?
काय बरं.
कचा बाय करतोय सोनू?
बाबा आले.
बाय कर.
सोड
बघ कशी वरडतय कोकिला.
सोड ना. गप ना गौराज.
कर, गप आहे. बाबा तो
तो बघ, तो बघ.
पपई बाबाला
आता नको पुढं, आता खाल्लास ना गौरांश. बस बस, जास्त नाही खायचा.
खाऊ खाऊ द्या, खाऊ द्या.
Bye bye Yuvansh, bye Yuvansh, इकडे बघ.
त्याला पण दिले कसला ऊन लागतंय. Even bye
ए बाय बाय. अग अग Gauransh, Yuvansh bye bye.
bye bye.
तर आई बघू शकता काय काय घेऊन आली. पोळ्या एवढ्या बनवून घेऊन आली. पेरू आमच्या झाडावरचे तुम्ही बघितले असाल. कोण कोण जुने यूट्यूब व्हिडिओ बघतात म्हणजे त्यांना माहिती असेल. आणि कलिंगड घेऊन आली, अजून त्या कचोऱ्या घेऊन आली. तर हे सगळं अशी घेऊन आली ती. मेन म्हणजे पोळ्या आणल्यात आठवणीने तिने.
हात जोड. शुभंकरोती.
शुभं करोति कल्याण ताला संपदा विघ्नबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिवाळी वाली दीपक पाणी पाणी मुंड पाणी कुंड मोतिया दिवाळाला नमस्कार दिवाळाला देवापाशी उजळ पडला तो नमस्कार माझा नमस्कार राम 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 माझा नमस्कार माझा नमस्कार देवाबाई.
देवाला पाहून माझा नमस्कार. देव बाप्पापाशी डोकं टेक, डोकं टेक, चल पटकन. ओय ओय, आता गाज भरवते, जेवायला या. हो सिद्धी, सिद्धी दिसणार. गौरांची व्हिडिओ बघून गेली ना तू गार्डन मध्ये? गौरांश गेलं गार्डन मध्ये, तर लगेच सिद्धी पण गेली.
आता मी मला कितीला मारणार आहे.
कशाला?
मी बघणार ना किती जाताना तर बाकी येणार ना का? पाणी पित
हा नुसती पाणीच पित राहायचं नाही. चल तू पण खा गौरांश. अगं ए काय झालं? आता बोलली ना मी जेवते, मम्मीला दाखवेल मी व्हिडिओ. नाही जेवली तर
नाही जेवणार आहे.
मग काय बोलली? आता बोलली जेवेल, एकच खाऊन बघ.
नाही
गौरांश खाणार आहे बघ आता.
नाही
बघ ही सिद्धीशी बोलू नको गौरांश, खाता नाही. ये गौरांश तू खाई.
नाही. अरे माझा उस्ताद
ये बाई, ये, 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 ये तुझा. अरे माझा उष्ट आहे. यांचं दोघांचं जमत नाही. शेंड्या बघ किती मस्त आल्यात सिद्धीच्या. त्या बघ, त्या बघ किती ताण लागली बघ त्याला वांढऱ्याला.
टेन्शन
चला जेवा चला. सिद्धी सिग्नल बनलेली तरी सिद्धीला माहिती नाही रेड लाईट ग्रीन लाईट सिग्नलचं चाललं येतं. आ दोघांचा बऱ्यापैकी खेळ चाललाय.
मला माहित आहे, मला माहितच नाही आहे. आणि तुम्ही मारून टाकलं मला.
हा हा, मम्मी बघणार व्हिडिओ, तू बोल. तुला कशी चोपणार बघ मग.
Green.
Green light आहे आता, चला.
गो गो.
गो तर खोल ना, अरे खोल ना.
मला गो केलं.
आज कसं काय तर जमलंय काय माहिती, चाललंय खेळ दोघांचा मस्तपैकी. असंच चालू दे, असेच खेळू दे. तर चला, आजचा व्लॉग मी इथंच एंड करते. खूप मोठा होणार नाही तर व्लॉग. आणि आई वगैरे आले तर खूप बरं वाटलं. तर मस्त झाला आहे दिवस गेला, जेवलं वगैरे मी आता आणि यांचा सुद्धा चाललाय खेळ. तर बोललो आता व्लॉग एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.